शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो. तर आज लवकर उठून मॉर्निंग वॉक केले आणि हा मॉर्निंग व्ह्यूज बघा किती सुंदर आहे. धुकं छान पडलं होतं. तर घरातली सगळी कामे पटपट आवरून आज नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. तर या नाश्ता करायला मित्रमैत्रिणींनो. नाश्ता झाल्यानंतर डब्याची तयारी केली, इकडे भाजी बनवले, भाकरी केले. तर मुलांना दोन्हीचीही सवय असावी, भाकरी आणि चपातीचीही. तर काही लोकांचं कसं असतं की त्यांना वाटतं की समोरच्याने आपलंच ऐका, उठ म्हणलं की उठावं, बस म्हणलं की बसावं. आणि त्यांचा इगो तर एवढा भरभरून सांडत असतो की त्यांना स्वतःच्या मुलांचीही किंमत नसते. बाकी नातवंड आणि सुना तर लांबची गोष्ट आहे. आणि कसं आहे ना मित्रमैत्रिणींनो, प्लीज रागाला जाऊ नका. मी असं स्पेशली कुणाला हर्ट करत नाहीये, माझा अनुभव सांगते तुम्हाला. तर एखादी व्यक्ती जर गरीब घराण्यातील असेल तर तिला वागणूक एखाद्या नोकरापेक्षाही बदतर मिळते. तर हा माझा अनुभव आहे. तर प्लीज कुणी रागाला नका जाऊ. तर झाल्यानंतर मी ठेचा बनवले. ठेचा कसा झालाय सांगा. तर तुम्ही याला काय म्हणता, ठेचा म्हणता, खरडा म्हणता की मिरचा म्हणता? तर खूप छान असा टेस्टी झाला होता, हे बघा. आणि कसं आहे ना मित्रमैत्रिणींनो, जीवनात आणी जेवणात ठेचा खाल्ला तरच डोळ्यात पाणी येते. आणि मी हा अनुभव घेतलेला आहे. आयुष्यात खूप सहन केलं लोकांची टोमणी, त्यांचं कुचकं बोलणं, आणि याच्यामुळे ना खूप म्हणजे खूप गोष्टींना फेस करावं लागलं. त्रास होत होता. कधी कधी वाटायचं की देवा, ह्या गोष्टी माझ्याच वाट्याला का, दुःख खूप. पण ठीक आहे, जाऊ द्या म्हटलं, जे आहे ते सहन करायचं, लक्ष नाही द्यायचं. तर खूपदा विचारही करते की आणि प्रयत्नही करते की बाबा आपल्याला ज्या गोष्टीमुळे त्रास होतो किंवा चिडचिड होते तर अशा गोष्टींकडे नाही लक्ष द्यायचं. परंतु नेमकं तेच होतं की समोरची व्यक्ती असं काही बोलते, त्याच्यामुळे मनस्ताप खूप होतो आणि दिवसभर त्याच्यातच जातो मग. आणि या गोष्टीचा समोरच्याला तर काहीच फरक पडत नाही. ठीक आहे, असो ज्याची त्याची मर्जी आणि वागणूक. तर सर्व कामे आवरली, किचन क्लीन केलं आणि आता जायचं होतं मुलाला शाळेत सोडायला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझा चॅनल नवीन आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर इकडे मुलाला टिफिन भरले, त्याला डब्याला गाजर, काकडी आणि बीट दिले, भाजी दिले, भाकरी दिले. तर आता चाललोय आम्ही, निघतोय आता. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर प्लीज काळजी घ्या आणि आपलं जीवन आपल्या मर्जीने जगा, सेल्फ रिस्पेक्ट जपत, कारण की हे जीवन एकदाच आहे. मन भरून जगा, कोणाच्या बंधनात राहू नका किंवा कोणाला भीत भीतही जगू नका. चला निघाले आता.
व्हिडिओ काढू नको म्हणत होते मुलाला, पण निघाला. तर आज इथे फंक्शन होतं, गर्दी खूप होती. तर निघालो आता. हायवेला पण एवढी गर्दी नव्हती. खूप छान वाटत होतं, वातावरणही छान होतं. त्याच्यानंतर आले त्याच्या शाळेत, त्याला सोडले. शाळा आतमध्ये आहे, आतल्या बाजूला. बघा मुलं चाललीत शाळेत. खूप छान आहे शाळा पण, शाळेतलं वातावरण. धन्यवाद.